नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan Sawant RC चॅनलमध्ये. आणि आज जी आपण property पाहत आहोत ही ठाणा वेस्ट बाळकुम येथे. आणि तुम्ही जो परिसर पाहत आहात हा आहे Raheja complex. बाजूला बरीच डेव्हलपमेंट झालेली आहे. हा प्रोजेक्ट आहे 30 वर्ष जुना, त्याच्यामुळे रिडेव्हलपमेंटला जाऊ शकतो. आणि ही जी समोर बिल्डिंग दिसते याच्या थर्ड फ्लोअरवरती आपण आज property पाहणार आहोत. आणि तुम्ही जो परिसर पाहताय हा पूर्णपणे Raheja complex आहे, जो रिडेव्हलपमेंटला जाण्याची शक्यता जास्त आहे. त्याच्यासाठी ही मी आज property तुम्हाला दाखवत आहे. आजूबाजूचा परिसर तुम्ही पाहू शकता, बाजूला छोटंसं गार्डन आहे. आणि थर्ड फ्लोअरवरती जी आपली property आहे ती आपण हा परिसर पाहिल्यानंतर पाहणार आहोत. या ज्या सगळ्या बिल्डिंग आहेत या 5 माळ्याच्या बिल्डिंग आहेत. 5 ते 6 बिल्डिंगचा मिळून बनलेला हा Raheja complex आहे. समोरच छोटंसं गार्डन आहे. ठाणा वेस्ट बाळकुम इथे हा प्रोजेक्ट आहे Raheja कॉम्प्लेक्सचा, 30 वर्ष जुना असा. आता आपण फ्लॅट पाहूया. हा आहे 350 कार्पेट एरिया असलेला 1 BHK flat. आणि तुम्ही समोर पाहताय हा असा प्रशस्त हॉल आहे. थर्ड फ्लोअरवरती हा फ्लॅट अवेलेबल आहे. आणि या फ्लॅटची जी प्राइस आहे विथ कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे. प्राइस ही निगोशिएबल प्राइस आहे. जर कोणाला ही property आवडली असल्यास त्यांनी नक्की कॉल करा आणि या प्रॉपर्टीची व्हिजिट करू शकता. प्रॉपर्टीबद्दल सर्व माहिती दिली जाईल. हा हॉल आणि बाजूला छोटीशी गॅलरी आहे जी तुम्ही पाहू शकता. हा असा हॉल आहे. आणि हा जो प्रोजेक्ट आहे हा Raheja बिल्डरचा प्रोजेक्ट आहे, ठाणा वेस्ट बाळकुम येथे. समोरच हा तुम्ही पाहता हा बेडरूम आहे. बेडरूम पाहू शकता तुम्ही. 350 कार्पेट एरिया असलेला हा 1 BHK flat आहे. याची प्राइस ही व्हिडिओच्या शेवटी विथ कॉन्टॅक्ट नंबर दिलेली आहे. याच्यामध्ये कोणी इंटरेस्टेड असतील तर नक्की कॉल करा. हे समोरच किचन आहे.
आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rajan sawant RC चॅनलला सबस्क्राईब करा. हा आहे कॉमन टॉयलेट बाथरूम. आणि property आवडली असल्यास नक्की कॉल करा आणि property.